लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने धुळे पोलीस दलातर्फे चाळीसगाव रोड परिसरातून भव्य रूट मार्च. धुळे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने शहरात कायदा सुव्यवस्था ठेवण्याची मोठी जबाबदारी पोलिसांवर असून नागरिकांनी निर्भयपणे मतदान करण्यासाठी धुळे पोलीस दलातर्फे चाळीसगाव रोड पोलीस ठाणे आणि आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार, एस आर पी एफ यांच्या उपस्थितीत भव्य रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. हे रूट मार्च चाळीसगाव रोड परिसरातून बुधवारी रोजी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या उपस्थितीत भव्य रूट मार्चचे आयोजन केले होते. नागरिकांनी निर्धास्तपणे आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन देखील पोलीस अधीक्षकांनी केले आहे. हा रूट मार्च चाळीसगाव रोड पोलीस ठाणे येथून संध्याकाळी सुरू झाला. युनिटी सर्कल चौक, चाळीसगाव रोड, कामगार नगर, हजार खोली, नॅशनल उर्दू स्कूल चौक मार्गे आझादनगर, नंदी रोड परिसरातून तिरंगा चौक, मौलवीगंज, ऐंशी फुटी रोड मार्गे एकता चौक, मछली बाजार, माधवपुरा, भंगार बाजार चौक मार्गे जुना आग्रा रोड, पाच कंदील, कराचीवाला कुंट मार्गे जुने धुळे परिसरात हे रूटमार्च समाप्त झाला. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्यासह पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्यासह केरळ आणि आंध्र प्रदेशमधून आलेल्या चार पोलीस कंपन्यांचे देखील या रूट मार्चमध्ये समावेश होता.
आज हमने बीस तारीख का जो धुले पार्लियामेंट्री का इलेक्शन होने वाला है, उसके रिलेशन में हमने एक रूट मार्च आयोजन किया है. तो उसमें जो आज़ाद नगर and Chalisgaon road police station K under जो मेजर फ्लैश पॉइंट्स है, वो सारे फ्लैश पॉइंट्स हमने किया है. इस रूट मार्च में तीन कंपनी ऑफ एस आर पी एफ आणि छः पुलिस स्टेशन का अधिकारी आणि कर्मचारी इन्वॉल्व है. तो ऑलमोस्ट पाँच किलोमीटर का डेढ़ घंटे से डेढ़ घंटे का रूट मार्च हमने किया है. तो हम सभी का ये बोलना चाहते हैं कि बीस तारीख का जो इलेक्शन होने वाला है, वो प्लीज़ शांतता से पार पड़े एंड लोगों का ज़्यादा से ज़्यादा लोग बाहर आके मतदान करें. धन्यवाद.